आज चौदा नोव्हेंबर, अवघ्या सहा दिवसांनी महाराष्ट्रामध्ये विधानसभेसाठी मतदान होत आहे. येत्या वीस नोव्हेंबरला महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेसाठी मतदान होत आहे. कुठल्या भागामध्ये काय घडणार आहे, कोणाचं सरकार येणार आहे, विद्यमान सरकार राहणार आहे की नाही राहणार आहे, कोण कुठल्या भागामध्ये बाजी मारणार आहे, याविषयीचे तर्क वितर्क चर्चा जोरदारपणे सुरू आहे. आम्हीही या संदर्भातला सर्व डाटा कलेक्ट करण्याचा प्रयत्न करतोय, त्याचा सातत्याने अभ्यास करतोय, आमचे जे विश्लेषक आहेत त्यावर चर्चाही करतायत. हे सर्व करत असताना काही फिगर आता हळूहळू रिंगणच्या हाती यायला लागलेले आहेत आणि महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीचं भवितव्य, मी महाविकास आघाडीचं असं म्हणतोय, महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीचं भवितव्य मराठवाड्यावर आणि मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेवर अवलंबून आहे. या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेसाठी निवडणूक सुरू आहे आणि ही निवडणूक अत्यंत चुरशीची आहे. म्हणजे कोणी असं समजायचं कारण नाही की सरकार पक्षाच्या बाजूने लोकांचं जनमतच नाही, त्यामुळे महाविकास आघाडी फार गतीनं सर्व विभागामध्ये पुढे जाते अशी परिस्थिती नाही. त्यातही मुंबई, कोकण, पुण्याचा काही भाग यामध्ये मनसेनं आणि वंचित बहुजन आघाडीनं बऱ्याच ठिकाणी मतं मिळवलेली आहेत आणि त्याचा फटका महाविकास आघाडीला बसतोय असं दिसतंय. आणि कोकण, मुंबई या भागामध्ये अगदी अतितटीचा सामना होतोय, बरोबरीचा सामना होतोय. कोकण आणि मुंबईमध्ये जेवढ्या जागा आहेत या जागेमध्ये जवळपास दोन्ही पक्षाला म्हणजे महाविकास आणि महाविकास आघाडीला बरोबरीच्या जागा मिळतील, एक दोन जागा मागे पुढे होतील अशी तिथली परिस्थिती आहे. तर विदर्भ हा विदर्भ महाविकास आघाडीसाठी अत्यंत चांगला आहे. विदर्भाच्या बासष्ट पैकी जवळपास चाळीस जागेवर महाविकास आघाडीचे उमेदवार पुढे आहेत. म्हणजे ते काय म्हणतो आपण, त्यांची प्रचारात त्यांची आघाडी आहे किंवा लोकभावना सुद्धा या बासष्ट पैकी चाळीस बासष्ट पैकी चाळीस लोकांच्या बाजूने असल्याचे आपल्याला दिसून येते. याचा अर्थ विदर्भामध्ये महाविकास आघाडी अत्यंत चांगलं प्रदर्शन करते, जोरदारपणे काम करते आहे आणि विदर्भ महाविकास आघाडीसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरतो आहे. आणि तसे रुझान, तसे आकडे, तशी आकडेवारी आपल्या हाती प्राप्त होते. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या सत्तेचाळीस जागा येतात उत्तर महाराष्ट्रामध्ये, त्या सत्तेचाळीस जागांचा आपण विचार केला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीची जी महायुती आहे ही महायुती जवळपास एकोणतीस जागांवर आघाडीवर असल्याचं आज तारखेला आपल्याला दिसून येत आहे. आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये महायुतीची घोडदौड किंवा महायुतीची कामगिरी ही महाविकास आघाडीला धक्का देणारी आहे किंवा त्यांच्या ज्या आशा आहेत त्या आशा कुठंतरी कमी करणारी, डाऊन करणारी उत्तर महाराष्ट्राची परिस्थिती असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. या सगळ्या गोष्टीचा आपण जर विचार केला आणि संपूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा किंवा सहा विभागाचा जर आपण विचार केला तर मराठवाडा आणि कोक विदर्भ हे दोन भाग आता असे येत आहेत की या दोन भागावर महाविकास आघाडी सरकारमध्ये येणार आहे का येणार नाही याचं भवितव्य ठरणार आहे. खास करून मराठवाड्यामध्ये आता विदर्भाचं मी आपल्याला सांगितलं की विदर्भ भरभरून महाविकास आघाडीच्या पदरामध्ये माप टाकतो आहे, तसं मराठवाडा आता शेहेचाळीस जागेपैकी किती जागेवर महाविकास आघाडीच्या पदरामध्ये माप टाकेल यावर या उद्याच्या सरकारचं भवितव्य ठरणार आहे. किंवा तेवीस तारखेचा जो निकाल लागेल त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये कोणाचं सरकार येईल हे तेवीस तारखेला मराठवाड्याच्या निकालावर, खास करून मराठवाड्याच्या निकालावर महाविकास आघाडीचं भवितव्य अवलंबून आहे. आज तारखेला मराठवाड्याची जेव्हा आपण परिस्थिती पाहतो, सेहेचाळीस जागेची परिस्थिती पाहतो, या सेहेचाळीस पैकी अठ्ठावीस जागेवर महाविकास आघाडीचे उमेदवार दमदारपणे कामगिरी करतायत असं दिसतं आहे. तर अठरा जागेवर जवळपास महायुतीचे उमेदवार दमदार कामगिरी करतायत असं दिसून येत आहे. परंतु केवळ अठ्ठावीस जागेवर दमदार कामगिरी मराठवाड्यामध्ये करून चालणार नाही, तर मराठवाड्यामध्ये महाविकास आघाडीला पस्तीसचा आकडा गाठावा लागणार आहे. आणि पस्तीसचा आकडा जर मराठवाड्यामध्ये महाविकास आघाडीने गाठला तर मात्र महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन व्हायला कुठलीही अडचण येणार नाही अशी आज तारखेची परिस्थिती पूर्णपणानं आहे. यामध्ये मराठा समाजाचं आंदोलन, मनोज जरांगे पाटलांची भूमिका, मनोज जरांगे पाटलांचे काय आदेश वगैरे इकडे पोचले तिकडे पोचले, ह्या सगळ्या गोष्टी किती परिणामकारक ठरतात, ते महायुतीच्या विरोधामध्ये किती ऍक्टिव्ह होतात आणि महाविकास आघाडीच्या बाजूनं महाराष्ट्रातला किंवा मराठवाड्यातला जो जरांगे समर्थक मराठा समाज आहे हा समाज किती एकवटून महाविकास आघाडीच्या बाजूला जातो आणि महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी करण्यासाठी मनोज जरांगे पाटलांचं योगदान किती मोठं ठरतं त्यावर उद्याचं सरकार भवित उद्याच्या सरकारचं भवितव्य अवलंबून आहे. मराठवाड्यामध्ये जर ठरल्याप्रमाणे किंवा अपेक्षेप्रमाणे महाविकास आघाडीला यश आलं नाही आणि मराठवाड्यामध्ये जर महायुतीने देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालील महायुतीने जर चांगली कामगिरी केली तर मात्र महाराष्ट्रामध्ये पुन्हा महायुतीचंच सरकार राहील, कसल्याही पद्धतीचा बदल महाराष्ट्रात घडणार नाही. हे सरकार पुन्हा, या तिघांचं सरकार पुन्हा महाराष्ट्रावर राज्य करेल. आणि devendrafadnavis आता सांगितलं जातं आता की उद्या जर महायुतीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री eknathshinde नाही बनणार आहेत, तर devendrafadnavis बनणार आहेत. devendrafadnavis महाराष्ट्राचं नेतृत्व करतील. या सगळ्या बोलण्याचा किंवा सांगण्याचं तात्पर्य असं आहे की महाविकास आघाडी जी मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीचं काम करते आहे त्या पद्धतीमध्ये मराठवाड्यामध्ये जर महाविकास आघाडीने आपल्या प्रचाराच्या पद्धतीमध्ये वाढ नाही केली, प्रचाराला अधिक गती नाही दिली किंवा आज तारखेला आपण जिथे अठ्ठावीसवर आहोत ही संख्या पाच सातने पुढे जर नाही नेली तर मात्र महाविकास आघाडीचं भविष्य किंवा उद्याच्या सरकारचं भविष्य, महाविकास आघाडी जे म्हणते की आम्ही सरकार स्थापन करू, तर हे स्वप्न साकार होण्याला थोडीशी अडचण निर्माण होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये sharadpawar स्वतः स्वतंत्रपणे स्वतःच्या ताकदीवर एकट्याने अत्यंत मजबूतीने लढतायत पश्चिम महाराष्ट्रामध्ये, परंतु मराठवाड्यामध्ये काँग्रेस आणि शिवसेना उबाठा किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोघांना अत्यंत चांगली कामगिरी करण्याची आवश्यकता आहे. मराठवाड्यामध्ये किती सभा होतात, मराठवाड्याची या लोकांना लोकांचा विश्वास मिळवण्यामध्ये उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे जे नेते आहेत ते किती यशस्वी होतात त्यावर महाविकास आघाडीचं भवितव्य अवलंबून असल्याचं दिसून येत आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेचा निकाल जवळपास हाती आलेला आहे आणि काटेकी टक्कर महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. कोणत्या मतदारसंघामध्ये काय घडणार आहे हे आज सांगणं योग्य होणार नाही. निवड मतदानाच्या नंतर शेवटच्या भागामध्ये आपण त्यावर प्रत्येक मतदारसंघाचा काय लेखाजोखा आहे, ज्याला आपण एक्झिट पोल वगैरे म्हणतो, तो आपल्यासमोर आम्ही मांडण्याचा प्रयत्न करू. परंतु महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांमध्ये फारसा फरक राहिलेला नाही असं आता दिसून येत आहे. अत्यंत काटेकी टक्कर किंवा बरोबरीची टक्कर सध्या महाराष्ट्राच्या सर्वच जागांवर सर्वच विभागामध्ये सुरू आहे. आणि मराठवाड्यामध्ये जर काँग्रेस पक्षाने आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाने उत्तम कामगिरी केली, चांगली कामगिरी केली आणि जास्तीत जास्त म्हणजे तीस पेक्षा पुढे किती जाता येईल तितके जर आमदार या भागामधून निवडून आले तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होईल अशी परिस्थिती आज तारखेला या क्षणाला दिसून येते आहे. ही निवडणूक आहे. निवडणुकीमध्ये आपण वेगवेगळे अंदाज घेत असतो, वेगवेगळ्या लोकांच्या चर्चेवरून वेगवेगळे फिगर जम जमा करीत असतो, जमवीत असतो. परंतु आपण जमवलेले फिगर किंवा आपण जमवलेली माहिती जशाच तशी खरी ठरते असं कधीच नसतं. राजकारणामध्ये अशी परिस्थिती नसते. आणखीन मतदानाला प्रत्यक्षामध्ये पाच सहा दिवसाचा वेळ आहे. अनेक ठिकाणी अनेक घडामोडी होऊ शकतात. अनेक ठिकाणी लोकांच्या भावनेमध्ये वेगवेगळ्या कारणाने वेगवेगळ्या फॅक्टरमुळे बदल सुद्धा होऊ शकतो. परंतु रिंगणला जर आज कुणी हा प्रश्न विचारला की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होईल का, तर त्याचं उत्तर आहे, महाराष्ट्रामध्ये जर महाविकास आघाडीचं सरकार स्थापन व्हायचं असेल तर मराठवाड्यामध्ये महाविकास आघाडीला तीस पेक्षा अधिक जागा मिळवाव्याच लागतील. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.